हरी हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि हरी. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. धन्य रामायण सृष्टी, धन्य वाल्मिकाची वागवृष्टी. अक्षरे अक्षर परिपाटी, दोष कोट्यान कोटी नासती. नासती महापातके, नासती द्वंदे दुःखे, राम कथा ऐकता हरिके सुख महासुखे थोरावे. येथोनी श्रीरामचरित्र अपवित्रा करी अति पवित्र, ये कथा कौतुकाती विचित्र, श्रोते सादर परिसावे. श्रीराम जन्मला अयोध्यापुरी, तो वीज पडे लंकेवरी. भूस्फोट नगरद्वारे, भूकंप भूकंप नगरी त्रिकुटेसी. रावण जो भद्री चढे, तो मुकुट पायावरी पडे. वायू गाते छत्र मोडे, सभेचे उडे खचोनी पडती. कुंभकर्णाच्या घरावरी दिवा भीत घुगू करी, इंद्रजीत आरशा भितरी देखे शरीर शरीर. मंदोदरीची गळसरी तुटोनी पडे अग्नी भितरी, तिथे काढे जो सुंदरी तो भस्म करी हुताशन. ऐसा विघ्नाचा वर्त तेने राव राणी वसा कंत, येणे राक्षस कुळाघात हा भूत निशाचर.
रावण सांगे भय करी दृढपणे आसारे नगरी येथोनी कोणी ना जावे दुरी आहो रात्री सावधान. प्रधानाधिक सभानायक ती तोर घेतला धाक रावणा लागली दुखदुकारिष्टात्यंतिक देखोनी एरीकडे अयोध्येसी जाण. श्री वशिष्ठापन चौघा कुमराचे विधा विधान संस्कार पूर्ण करिता झान. जातकर्म नामाभिधान कटीसूत्र अन्नप्राशन चोलकर्म वाय वायदान केले संपूर्ण विधियुक्त. ऐश्वर्याचे आयुष्कारे व्रतबंधनाचे निगजरे दाने सन्माने सत्पात्रे सुखी नरपवरे या परे केले. रामाचा व्रतबंध सुखी केले युप्रवृंद स्वानंदे निघाले द्वंद डोलत परमानंद पावले. श्रीरामाचे व्रतबंधन सुखी केले अंकिंचन वनवन निमाली पूर्ण मागते पण मुक्त झाले. झाली या व्रतबंधन वशिष्ठापाशी चौघे जण आरंभिले वेदाध्यायन शास्त्र व्याख्यान वेदांत. श्रीराम वेदाचे जन्मस्थान त्यासी संस्कार मंत्रे जाण पठन झाले शास्त्र संपूर्ण अगाधपण प्रज्ञेचे. या परी रघुनाथासी जाण झाली सोडस वर्षे संपूर्ण करावया तीर्था बिन गमन रघुनंदन बुद्धत. प्रार्थोनी वशिष्ठा ते त्या सद्गुरूच्या अनुमते आज्ञा मागोनी दशरथा ते श्रीराम ते तीर्था ते निघाला. मग पाहुनी सुदिन स्वस्ती वादू पुण्य हवंचन सवे देवनी सैने सुबुद्धी प्रधान समवेत दिदली अक्षयी भांडारे सवच्छर गायचे खिल्लारे नाना प्रकाराची वस्त्रे तीर्थी रघुवीरे वाटावया. सरे सरिता सिंधू संगम पुण्यभूमी पुण्याश्रम केले प्रयागादी पंचग्राम मार्ग दुर्गम हिमालय बद्रिका मार्गी पंचप्रयाग वेद प्रयाग शिवप्रयाग कर्णप्रयाग ब्रह्मप्रयाग आती गुप्त प्रयाग पाचवा. शरयू गंगा स्वर्णभद्रा तिन्ही हे पूर्व प्रयागा त्रिवेणी कार्तिक मासी कृष्णावेणी मुख्य त्रिवेणी माघ स्नान. वने तपोवने शैली शिखरे परम पावन जे जे उकरे तीर्थादी तिन्ही पुष्करे तीर्थक्षेत्रे विधियुक्त. निमिषारणे धर्मारण्ये चंपकारणे ब्रह्मारणे महापथकांचे वेदारणे ऋषी वेद जेथे असती आणि विद्यांद्री मूळपीठाचे सह्याद्री गंगात्रीचा ब्रह्मा ह्यांद्री लोकउत्तरी अतिश्रेष्ठ. प्राची सरस्वती बिंदुसर धर्मालय कुरुक्षेत्र ज्वाळमुखी ज्वाळा दुर्धर अति पवित्र तीर्थोदकी. केले तिने गयेचे दर्शन धर्मस्तंभाचे स्पर्शन ब्रह्मयोनीचे अवलोकन गायत्रीचे ध्यान संध्यावटी. ब्रह्माव्रत गोमती तीर हिरण्ये सहित सागर सागरवरती शंख द्वार तेथे वेदोद्धार करी हरी. सप्तपुरी तीर्थमागे केली बाराई ज्योतिर्लिंगे प्रारंभ प्रभासेसी सोमनाथ योगे पंचकृष्ण प्रयोगे मूळ माधव. द्वारकेचा कल्याण कृष्ण दुजा शंख नारायण तिजा पिंड पिंडारकी काळ कृष्ण चौथा तो जान गड दामोदर. मूळचे निज मूळ स्थान मूळ माधव पांचवा कृष्ण हेतो या यात्रा मंडळ गमन पुण्य पावन सर्वासी. गंडकी यमुना सरस्वत सुरसरी तापी नर्मदा मत्स्य उदरी कृष्णा भीमा गोदावरी दुरिते दुरे ज्याचेनी. मच्छे तीर्थ पक्षी तीर्थ शिवकांची विष्णुकांची उक्त त्रिकोण हस्ती तीर्थभूत तीर्थविख्यात कुंभकोण. प्रचिती कावेरी ताम्रपर्णी कृत माला पयस्विनी या पंच नद्याच्या स्थानी भगवत भजनी दृढभाव. कन्याकुमारी जनार्दन शेषशाही अनंतशयन उभय कावेरी श्रीरंगस्थान परमपावन अगस्ताश्रम. दर्शने मुक्ती चिदंबरी पायी जन्मभूमी कमलालयी मरण मुक्ती काशीच्या ठाई समरणे मुक्ती देई अरुणाचल. तीर्थभूत मोक्षे मुक्ती श्री श्रीराम तीर्था तीर्थाभूत मोक्षा मुक्ती श्री रघुनाथ तोही तीर्थयात्रा करीत लोकसंग्रार्थ सोलिला. जे तीर्थी जे विधान ते तीर्थी जे स्नान तैसे करो निदान सन्मान सुखी जन श्रीराम केले. श्रीरामे सुखी केले महाऋषी रामे सुखी केले संन्यासी रामे सुखी केले तीर्थवासी सुखी वनवासी श्रीराम केले. रामे सुखी केले त्यागी रामे सुखी केले भोगी रामे सुखी केले विरागी सुख संभोगी श्रीराम.
रामे सुखी केले ब्रह्मचारी, रामे सुखी केले व्रतधारी, रामे सुखी केल्या नरनारी, राम सुखकारी सर्वासी. रामे सुखी केले तपी, रामे सुखी केले जपी, रामे सुखी केले निर्विकल्पे सुखरूप श्रीराम. रामे सुखी केले दिगंबर, रामे सुखी केले वल्कलांधर, रामे सुखी केले सदाचार सुख साचार श्रीराम. रामे सुखी केले आयाचित, रामे सुखी केले अतिविरक्त, रामे सुखी केले धर्माशक्त. राम समस्ता सुखकारी. रामे सुखी केले अंकिंचन, रामे सुखी केले अतिदिन, रामे सुखी केले अज्ञान. राम सकळ सुजैन सुखकारी. रामे सुखी केले कापडे, रामे सुखी केले बापडे, रामे सुखी केले साबडे, सुखाची कुळवाडी श्रीराम. रामे सुखी केले सेवक, रामे सुखी केले केवळ रंक, रामे सुखी केले लोक जे बावे सन्मुख भेटो आले. रामे सुखी केले विवेकी, रामे सुखी केले एकाएकी, रामे सुखी केले त्रिलोकी. यात्रानुलोकी सोलिला, यात्रा विधियुक्त प्रकारे सोलिला. रघुवीरे नाना जना दान प्रकारे चौ समुद्रे सुखी केले. द्वारका पश्चिम समुद्र, जगन्नाथ पूर्व समुद्र, मानस सरोवर उत्तर समुद्र, दक्षिण समुद्र श्री सेतुबंध. या परी समुद्र वलयांकित तीर्थ करोनी समस्त अयोध्ये आला रघुनाथ. सुमुहूर्त स्वानंदे नगर श्रंगारिले नरपवरे गुडिया तोरणे मखरे गगन गरजे जय जयकारे अनिला गजरे रघुनाथ. भाट गरजती गैरावचनी पुढे नाचती नाचनी कीर्ती वर्णिजे बंदीजने. अयोध्या बोनी उल्हास पदोपदी ववाळणी पदोपदी सुवासनी पदोपदी अक्षयवाणी मंत्रध्वनी स्वरयुक्त. वशिष्ठासी घातले लोटांगण, दशरथा साष्टांग नमन, चौघासी दिदले आलिंगन. परम समाधान रायासी अभिवंदिल्या तिघी माता. हर्ष दशरथाचे चित्ता उसंगी बैसविले रघुनाथा. सुख समस्ता पार. चौघा करविले मंगल स्नान, दिव्यांबरे परिधान, दिव्यालंकार चंदन सुमनी सुमन श्रंगारिले. वशिष्ठ वचन प्रमाण केले व्रत विसर्जन, दिवजा दिदले भोजन दान सन्मान समारंभने. या परी तीर्थाभिवादने गमन करोनी आला रघुनंदन. येथोनी वैरागे पूर्ण श्रीराम आपण विन्यासे दावे. येथोनिया कथा मनोहर गुहे ज्ञाते ज्ञान गंभीर स्वय निरूपील श्री रघुवीर. वैरागे विचार मोक्ष हेतू मुमुक्षे तारावया संसार दावी वैरागे निजसार धर्म लक्षणी अवतार सत्य साचार श्रीराम. एका जनार्दनी एक कवीश्वराचे अतिरंक त्या मूर्खाचे मुखे देख कथा लोलेक श्रीराम वदई. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरे. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे काकारटिकायां श्रीराम तीर्थयात्रा गमनम नाम सप्तमोऽध्यायः. वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. हरे श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. हरी हरी हरि ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.